फुफ्फुसांचे जुनाट आजार सीओपीडी दिनाच्या निमित्तानं वीस रोजी मोफत शिबिर, डॉक्टर स्वप्नील चौधरी यांनी दिली माहिती. सध्या फुफ्फुसांचे जुनाट आजारात मोठ्या प्रमाणात वाढ होत चालली आहे. दोन हजार सव्वीसमध्ये जगभरातील सीओपीडीचा प्रसार वाढण्याची दाट शक्यता आहे, कारण जागतिक स्तरावर वृद्ध लोकसंख्या मोठ्या प्रमाणात वाढत आहे. आजारांना कारणीभूत घटक जसे की प्रदूषण आणि तंबाखूचं मोठ्या प्रमाणात सेवन अजूनही आहे. याबद्दल डॉक्टर स्वप्नील चौधरी यांनी विशेष माहिती दिली.
छातीत दुखणे, छातीत जळजळ होणे, छातीवर दगड साठवल्यासारखं वाटणे ही त्याची प्रामुख्याने लक्षणे आहेत. हा आजार आपण कसा डायग्नोज करू शकतो? तर याच्याकरता पल्मोनरी फंक्शन टेस्ट आपण महत्त्वाची टेस्ट ती करतो. त्याच्यासोबत काही रक्ताच्या taste, X-ray, C T scan करतो. या आजाराची जी ट्रीटमेंट आहे, त्या ट्रीटमेंटमध्ये साधारणतः आपण इनहेलर थेरपीचा यूज करतो, त्याच्यासोबत अदर मेडिसिन्स वापरतो आणि आजार न होऊ याच्याकरता आपण साधारणतः lifestyle modification, dietary restriction, regular medicine घेणे आणि प्रोफिलॅक्सिस म्हणून न्यूमोकोकल वॅक्सिनेशन, फ्लू वॅक्सिनेशन करणे याचा यूज करतो.
अ,
या डेच्या निमित्तानं काही एक शिबिर वगैरे आयोजित केलेलं आहे का?
हो, परवा आपण ओपीडीमध्ये दुपारी अकरा ते चार वाजेपर्यंत pulmonary function test, spirometry test ही मोफत ठेवलेली आहे सगळ्या पेशंटकरता. त्यांचा सगळ्यांनी लाभ घ्यावा, रुग्णांनी लाभ घ्यावा.
ही शिबिराची वेळ काय असणार आहे?
आणि कुठे आहे शिबिर?
Doctor Swapnil Chaudhari chest clinic, clinic by district कोर्टाच्या मागे सहयोग क्रिटिकल केअरच्या बाजूला ओपीडी आहे. तिथे अ, दुपारी अकरा ते चार वाजेपर्यंत शिबिर आहे.
जनरली जे लंग्स आहेत यामध्ये काहींच्या ह्याच्यात पाणी येत होतं, ते कशामुळे होतं?
कशामुळे?
आता फुफ्फुसांमध्ये पाणी व्हायचे नेमके कारण काय आहे? तर साधारणतः अ, ज्या लोकांना ट्युबरक्युलोसिसची लागण होते किंवा ज्या लोकांना कॅन्सरची लागण होते किंवा ज्या लोकांना निमोनिया होतं, असे वेगवेगळे कारण आहेत फुफ्फुसामध्ये पाणी व्हायचं. तर अ, याच्याकर याच्याकरता आपण अ, फुफ्फुसातून सोनोग्राफी मशीनद्वारे पाणी काढून ते टेस्टिंग करतो आणि त्याची ट्रीटमेंट करतो.
उपाययोजना काय केल्या पाहिजे त्यांच्यासाठी?
युज्वली सीओपीडीच्या पेशंट्सला उपाययोजनांमध्ये मी जसं सांगितलं की डायटरी रिस्ट्रिक्शन, लाईफस्टाईल मॉडिफिकेशन, म्हणजे खूप जास्त गोड, खूप जास्त तिखट, तळलेलं खाणं टाळायचं. शक्यतो ज्या लोकांना दम्याचा त्रास आहे त्यांनी थंडीच्या दिवसामध्ये सकाळी सूर्य उगवल्यानंतर बाहेर फिरायला जायचं, संध्याकाळी सूर्य मावळायच्या आत घरात जायचं. गर्दीच्या ठिकाणी गेले, मंदिरात गेले कुठे, अं, जसं तिथे मास्क लावून जायचं. या प्रिकॉशनरी मेजर पाळायचं.
अ, जळगाव शहरामध्ये अ, जर आपण बघितलं तर रस्त्यांचा अ- अवस्था वाईट आहे. ह्या धुळीचा पण या रुग्णांना त्रास होत असतो.
अ, ज्या लोकांना दम्याचा त्रास आहे किंवा अस्थमाचा त्रास आहे, या लोकांना धुळीचा नक्कीच त्रास होतो. त्यांनी मास्क लावणं प्रिफर केलेलं बेटर, चांगलं.
नाव सांगा.
स्वप्नील सुधाकर चौधरी, चेस्ट
सर, आपने जो तपा।